असल्याचा मात चढलाय मुकादम असल्याचा मात चढलाय माजळगाव तालुक्यातील राजेगावच्या बौद्ध महिला मजुरांना जी मारहाण केली त्याचा असणारा आम्ही निषेध करतोय आणि ज्यांनी मारहाण केली शिबीगाळ केली लायकी काढली त्यांना जर तात्काळ काही तासात बीड पोलीस अधीक्षकांना इशारा देतोय मागणी करतोय आज गुन्हा दाखल होऊन दोन दिवस झाले तरी सुद्धा आरोपी अटक नाही कुणालाही पाठीशी घालण्याचा प्रयत्न कुणाच्या दबावाखाली झाला तर कदापि आम्ही खपून घेणार नाहीत म्हणून मारता शेती नाही म्हणून मारता मजुरी मागितली नाही म्हणून पाडू मारता अरे ना नामर्द माजलेले अवला दिंडो तुमचा बंदोबस्त केल्याशिवाय ऑल इंडिया प्रतर सेना शांत बसणार नाही एवढं लक्षात ठेवा दलित महिलांवरती हात उचलताय डॉक्टर बाबासाहेबांच्या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या लेकरांवरती हात उचलताय आम्ही शांत बसणार नाही राज्य सरकारला इशारा देतोय सामाजिक न्याय मंत्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्याला आव्हान करतोय दादासाहेब सबलीकरण योजनेच्या माध्यमातून जमिनी द्या आमच्या जमीन वाटपाचा कार्यक्रम राबवा सगळ्या प्रकरणात निजामकालीन पुरावे चालतात मग निजामकालीन आमच्या जमिनी ज्या आहेत त्या कुणी अडपल्या त्या आम्हाला आणि जमिनी द्यायच्या नाही आमचं भूमिहीन असणं संपवायचं नाही मजुरांसाठी कोणतं पॅकेज काढायचं नाही अमुक पॅकेज दमुक पॅकेज अमुक योजना दमुक योजना जाती आणि धर्माला बघून योजना जाहीर केल्या जात्यात शेत मजुरांचं काय जो दलित आहे आज त्यांना कसलीही योजना नाही म्हणून त्या ठिकाणी मार खावा लागतोय जमिनी द्या आणि आमचं असणारं इतरलं आत्मसन्मान आणि आमचा स्वाभिमान आम्हाला द्या सामाजिक न्यायाची भूमिका घ्या खुशाला आम्हाला शेतामध्ये पाडू पाडू मारलं जात आहे त्या ठिकाणी सर्व पीडितांना संरक्षण मिळालं पाहिजे आणि आरोपींना काही तासात अटक झालं पाहिजे अन्यथा मी स्वतः त्या राजेगावला आमच्या आया बहिणीला भेटायला येतो एवढं लक्षात ठेवा गृहमंत्री या ठिकाणचे महिला आयोग अनुसूचित जाती जमाती आयोग मुख्यमंत्री सगळ्यांनी दखल घ्यायची दलित महिलांना पाडू पाडू मारलं जात आहे